मार्च महिना सुरू झाला की शेतकऱ्यांना शेतीतल्या मशागतीचं कामे उरकावीत यासाठी ओढ लागलेली असते. मार्चमध्ये जवळपास बरीच पिकं निघून गेलेली असतात. हरभरा, गहू, ज्वारी हे रब्बी हंगामातील पिकं मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जवळपास निघत असतात. आणि एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांना शेतीमध्ये मशागत करावी लागते. शेतीमधली मशागत म्हणजे शेती नांगरणे आणि शेती नांगरून ठेवली की मे एंडला आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा नांगरलेली शेती तिची मशागत करणं आणि चांगला पाऊस पडला की मग पेरणीला सुरुवात करायची असते. सध्या एप्रिल महिना सुरू आहे आणि एप्रिलचा दुसरा आठवडा झालेला आहे. शेतकऱ्याने आपली शेती नांगरून टाकण्यास सुरुवात केली. पूर्वी नांगरणी ही बैलाद्वारे केली जात होती आणि बैलाद्वारे नांगरणी करत असताना त्याला 8-10 तर काही काही शेतकऱ्यांचं क्षेत्र जास्त असल्यावर एक महिना नांगर शेतीमध्ये चालत होता. पण आज नवीन तंत्रज्ञान आलं आहे आणि या नवीन तंत्रज्ञानामध्ये ट्रॅक्टरचा सर्रासपणे नांगरणीसाठी उपयोग केला जाऊ लागला. दररोज ट्रॅक्टरद्वारे 10 ते 15 एकर शेती सहजपणे नांगरून होते. त्यामुळे छोटा शेतकरी असेल किंवा मोठा शेतकरी असेल, हे सर्व शेतकरी आज ट्रॅक्टरद्वारे आपल्या शेतीची नांगरट करत आहेत. जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या नांगरणी होत आलेल्या आहेत. मेच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत 100% नांगरणी पूर्ण झालेली असते. नांगरणी झाली की लगेच त्याच्यातून मोगळणी करणं आणि रान अत्यंत एकदम स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीचं करून पेरणीसाठी सज्ज करून ठेवण्याचं काम शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करत असतात.